रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईव्हवरती कोण कोण जोडले ताई दादा, प्लीज सगळे या. सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर हो, अमृत आलेत. हा अमृताई, खरंच मस्त आलात तुम्ही, तर भारी वाटलं. रामकृष्ण हरी. तर अमृताई, तुम्ही व्हिडिओ तुमचे मी बघितले, तर मस्त असेच व्हिडिओ बनवताई. या भावांचा तुम्हाला कायम सपोर्ट आहे आणि व्हिडिओ बनवा. आणि आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आहे. आणि लाईक केलं अमृताई, तुमचं मनापासून आभार आहे. आणि तुमचा चहा झाला का सांगा भगवान भाऊ. हो, ओके, धन्यवाद. तुम्ही लाईक केलं आणि भगवान भाऊ आणि लाईक केल्याबद्दल खूप खूप आभार. आणि अमृताई, तुम्हाला आवाज येतोय का? भगवान भाऊ, तुम्हाला आवाज येतोय का? प्लीज एक असंच तुम्ही एक थोडा वेळ थांबा बरं का. सगळेजण आपण आल्यानंतर मी बोलणार आहे काहीतरी, तर प्लीज सगळ्यांनी थांबा. रामकृष्ण हरी. तर एक दहा दहा मिनटं सगळ्यांनी वेळ द्या आणि सगळे सोबत थांबा. तर एक माझी इच्छा आहे थोडी थांबण्याची, बोलायचं आहे मला. तर रामकृष्ण हरी. तर काय चाललं आहे बघा भाऊ तुमचं? काय शाळा सोडल्या का आणि चहा झाला का? कारण का आपलं हे रोजचं रुटीन आहे. काय लाईव्ह घेतला नाही का? का हो अमृताई, मला माहीत होतं ताई आमचे सगळे रागावतील, मला बोलतील वाटलं होतं की काय घेतलं नाही. तर अमृताई, तर तुम्ही आज माझा पूर्ण व्हिडिओ लॉंग बघितला का? कारण का ताई मी काल गावाला गेलतो, एक बार्शी गाव आहे इथून एक सव्वाशे किलोमीटर, तिथं मी आपल्या मेंढ्यासाठी चारा आणायला गेलतो बरं का. ते नंतर भेटत नाही ना, या दिवसात तुरी असतात, त्यामुळे गेलतो आणि लवकर गेलतो बरं का. नंतर चारला आमच्या ताईंना त्यांना भेटायसाठी आलतो, तर वेळ भेटलाच नाही आणि त्यामुळे परत लाईव्ह येलं नंतर अकरा बारा वाजले लाईव्ह घेतली नाही. तर सॉरी बरं का ताई. रामकृष्ण हरी. तर असू द्या. आणि थोडे सगळे प्लीज सगळेजण थांबा बरं का लाईव्हवरती. रामकृष्ण हरी. सगळ्यांना खरंच नमस्कार आहे. तर <clears throat> काय चाललंय सांगा बरं ताई तुमचं? भगवान भाऊ सांगा काय चाललंय? हो, आमचे सतीश भाऊ आलेत, सतीश दाजी, सॉरी दाजी. रामकृष्ण हरी. चहा पाणी झाला का? हो हो दाजी. तर रामकृष्ण हरी. तर आमचे दाजी कसे आहेत? मस्त ना? हो, असं मस्तपैकी तर राहा दाजी. तर दाजीला आमच्या खोटं खपत नाही बाबा, मी लाईव्हवरती बघतोय, जरा इकडं तिकडं शब्द झाले की नाही. बरोबर आहे दाजी, काय करणार, खरा माणसाला खोटं खपत नाही. तर रामकृष्ण सगळ्या मानाचा मुजरा बरं का. तर प्लीज सगळे शिशीवरती. तर कसं आहे तुमचा चहा झाला का? निताई नमस्कार. निताई भारी वाटलं, तर मस्त लाईक केल्याबद्दल खूप आभार. सगळेजण शिशीवरती प्लीज माऊली, तर थोडा वेळ थांबा बरं का. निताई सांगा तुमचा चहा झाला का? तर <clears throat> शिशीवरती माऊली प्लीज सगळ्यांनी कमेंट टाका, कारण का आपल्याला काहीतरी बोलायचं आहे आणि भरपूर आपल्या ह्याचं हो, बरोबर आहे. अजितदादा भावपूर्ण श्रद्धांजली. तर अमृता त्यासाठी मी थांबला होतो. तर सत्तावीस शिष्यवृत्ती. तर आज असं झालं आहे बरं का, आपल्या महाराष्ट्र एवढी पोकळी म्हणजे असं बदगाड पडले विचारू नका. आणि बघा ताईनं दादानं तुम्ही ऐकताय तर हा नीतीचा खेळ बघा कोणाला कळला आहे सांगा, कोणाला कळाला? तर हा दैवाचा खेळ कोणाला कळाला? तर काय करणार सांगा तुम्ही. तर एवढा दुःखाचा डोंगर एवढा बसला. तर सकाळ सकाळ लवकर बघितलं तर पहिल्यांदा जखमी होते, नंतर असे मेसेज आले तर एकदम असा धक्का बसला. अजूनसुद्धा वाटतात की आपले आपले दादा अजून आहेत असं बघा, सगळ्यांना वाटतं नाही आहेत दादा. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट वाचत नाही, प्लीज बघा सगळ्यांनी थांबा. आणि रामकृष्ण हरी. तर एवढं दुःखाचा डोंगर आणि बघा कसे वाईट कुणावर कशी वेळ येऊ शक शकते, कधी येऊ शकते सांगा तुम्ही. काय होतं का तुम मला सांगा. <clears throat> तुम्ही एखाद्याला काचत जरी ठेवलं काय केलं तर ती ते वय गोष्टी होतात. तर नीतीचा खेळ कोणाला कळत नाही ताईनो दादानो, प्लीज रामकृष्ण हरी. तर प्लीज सगळेजण जोडलेत माझ्या ला लाईव्हवरती सगळे जोडलेत बघा प्लीज. तर सगळ्यांनी प्लीज सगळ्यांनी कमेंट टाका. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट टाका बरं का, कारण का एक कमेंट टाका सगळ्यांनी. तर आपल्या दादाला भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची आहे बरं का. <clears throat> खरंच दादाला. तर ते बघा तुम्ही हे की आता दादांचं काय काय व्हिडिओ असे आहेत, असा एक सो माणूस नसेल की त्यांनी डबल टेबल पाच पाच बऱ्या असे कॉमेडी दादाने व्हिडिओ बोलणे आणि मस्तपैकी ते एकदम भारी बोलतात बघा. मी सुद्धा लई वेळा असे कॉमेडी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ बघत होतो. तर प्लीज <clears throat> तर बरोबर आहे. तर काय करणार, तर प्लीज सगळ्यांनी एक काम करूया. तर प्लीज रामकृष्ण हरी. तर प्लीज तर आपल्या दादांना आपण श्रद्धांजली खरंच व्हायचे बरं का. आणि तर काय प्लीज सगळ्यांनी एक कमेंट सगळा टाका सगळ्यांनी प्लीज. पवारांना भरपूर संधी हो. तर काय कमेंट टाका प्लीज. तर आपण एक मिनिट आणि त्यांच्या आत्म्याला शांती लागायसाठी प्लीज सगळ्यांनी एक एक कमेंट टाका बरं का. भावपूर्ण श्रद्धांजली हात जोडून टाका, कारण का एक मिनिट आपण सगळ्यांनी कमेंट थांबवा आणि हात जोडा आणि सगळ्यांनी डोळ झाकून एक मिनिट आपल्या दादासाठी, कारण का आपण करण्यानं काही होऊ शकत नाही. तर अहो हे हृदय आहे ना, तर हृदय काहीतरी आपण वापर करूया ना. आणि ज्यांना कोणाला हृदय प्लीज सगळ्यांनी हृदय आहेच मला माहिती आहे, तर सगळ्यांनी कमेंट टाका की भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली. तर प्लीज मी कमेंट कोणाही वाचले नाही बघा दादा, सॉरी बरं का. तर सगळ्यांनी एक मिनिट आपले डोळे झाकून दादाला श्रद्धांजली व्हायचे, कारण का एवढी घटना अशी अजून सुद्धा विश्वास बसत नाही. तर रामकृष्ण हरी. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट टाका, काय टाका प्लीज बरं का, सगळे ऐकतात ऐका. तर आपण भावपूर्ण श्रद्धांजली पुढे हात जोडलेले टाका आणि एक मिनिट आपण न न काय बोलता न कमेंट टाकता प्लीज ताई दादा आपण भावपूर्ण श्रद्धांजली होय आपण आपण व्हायला काय होणार तुम्ही म्हणताय बरोबर आहे. तर <clears throat> होय ना, आपण हृदयाचा काहीतरी वापर करूया थोडा बरं का. तर ज्यांना कोणाला हृदय येतील प्लीज सगळ्यांनी अजितदादांना पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली हो. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट थांबवा आणि सगळं हां हो ओके आमच्या अमृताने टाकले तर प्लीज सगळ्यांनी टाका ना. तर सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अजितदादा आणि त्यांचे सहकारी चार का पाच असे सहा जण होते ना, तर सगळ्यांना सगळ्यांना <clears throat> भावपूर्ण श्रद्धांजली. आणि एकच मिनिट तुम्ही आपले कमेंट टाका आणि एक मिनिट आपण त्यांना श्रद्धांजली त्यांच्या आत्मशांती यासाठी आपण श्रद्धांजली घेऊन आहोत. तर प्लीज बरं का, एवढी दुःखद घटना काय सांगू. <clears throat> तर चला सॉरी बरं का, सगळ्यांची कमेंट वाचलं नाहीत बरं का. तर आता एवढं अहो महाराष्ट्र काय सगळा देश असा असा हळहळतोय, तर काय करणार, नीतीच्या पुढे जाऊ शकत नाही. तर कमेंट वाचतो बरं का, सॉरी दादा तुमच्या कमेंट वाचणार प्लीज, भरपूर कमेंट पडलेत, मी पहिल्यापासून वाचतो बरं का प्लीज. तर आमचे काल हो आमचे अमृता पण सतीश दाजी काय चालले, तर चहा झाला का? चहा झाला म्हणता, आमचा चहा झाला. नेताई तुमचा चहा झाला का? रामकृष्ण हरी तुम्हालाही. कसे आहात दादा? हो नेताई आम्ही ठीक आहोत. तर काय करणार सांगा. चहा झाला, चहा झाला. हर हर महादेव. हो नेते हर हर महादेव. अजितदादा भाऊ पूर्ण श्रद्धांजली. तर नेताई जय श्रीराम, जय अमोल आमच्या भावाला नमस्कार नमस्कार. भाऊ कसे आहे, तुमचा चहा झाला का? रामकृष्ण हरी. तर कसे आहेत सगळे सांगा. तर काल मला लाईव्ह घेता आलं नाही, सॉरी बरं का सगळ्यांना सॉरी. तर कारण का मी बाहेर गेलतो गावाला, त्यामुळं मला घेता आलं नाही, संध्या पण घेता आलं नाही, त्याबद्दल सॉरी. कारण का आमचे दादा आणि ताई एवढे प्रेम करतात, एवढे गोड गोड बोलतात, तर मी अगोदर सांगितलं नव्हतं, त्याबद्दल सॉरी. तर रामकृष्ण हरी. लाईक करा, डबल टच करून लाईक करा. नेते सर्वांना नमस्कार मंडळी म्हणतात. चालेल तर पांडुरंग भाऊ, पांडुरंग भाऊ खरंच तुम्हाला परत एकदा मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शिवराय, जय हिली. कसे सांगा, लाईक केलं तर सांगा. असं दुःखाचा डोंगर आणि काय करणार सांगा, नीतीच्या पुढे जाऊ शकत नाही. पांडुरंग भाऊ तुम्ही काय करायचं तर सांगा. तर आता लक्ष्मीभाऊ काय करायचं, हॅलो म्हणताय, हॅलो हाय, हॅलो हाय, काय करणार. तर आमचे पांडुरंग भाऊ म्हणतात दाजी दादा पवारांना भाऊ भावपूर्ण श्रद्धांजली. हो भाऊ पूर्ण श्रद्धांजली. तर लक्ष्मीभाऊ कसे आहे, तुमचा चहा झाला का, कसे आहे सांगा. आणि पांडुरंग भाऊ तर तुम्हाला सांगतो, एका जाणारच जातोय, राहणार काय करणार शेवटी, तर विलाज नाही. तर आहे तोपर्यंत दादानो सगळे बरं का <clears throat> आहे तोपर्यंत व्यवस्थित राहून आणि अहो प्रामाणिक कष्ट करणं, व्यवहारात राहणं आणि बी बिगर व्यसन राहणं हे सुद्धा देवाची सेवा आहे, लक्षात असू द्या. हे सुद्धा देवाची सेवा आहे. प्रामाणिकपणे कष्ट करणं आणि निग बीर व्यसनी राहणं आणि व्यवहार राहणं हे सुद्धा देवाची सेवा आहे. देवाला बाकी काय पाहिजे असतं? रामकृष्ण हरी सांगा. तर <clears throat> त्या हो आता आली तर रेखाताई नमस्कार दादा. रेखाताई तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभू, जय जय इल्या. कसे सांगा. तर मस्त ना रेखाताई, मी आला तर रेखाताई तसं माया तर थोडं कालच्यापासून थोडं जम्बलिंग झाले आणि थोडं आज नाराज सगळे सगळे नाराज आहे तुम्ही. तर <clears throat> कसे आहात, कसे आहात रेखाताई? खरंच तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभर, जय जय हिल्या. तर आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आणि तुम्हाला <clears throat> आवर्जून तुमच्या लाईव्हवरती मी येतो. तर कसे आहे, तुमचा चहा झाला का? तुम्ही भारी बोलता, मला तुमचा आवाज आवडतो. मी लाईव्हवरती येतो, सगळे लाईव्ह थोडं थोडं येतो <clears throat> आणि सगळे एकमेकांना सपोर्ट केलं. अजितदादा भावपूर्ण श्रद्धांजली. बरोबर भाऊ, अजितदादा भावपूर्ण श्रद्धांजली. हो तर नक्की अमृताई बरोबर, सगळ्यांनी सगळे दुःखात आहात. तर आणि दादा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. हो अर्पण. तर अजितदादा पवारांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर सगळ्यांनी श्रद्धांजली काय करणार सांगा. तर रामकृष्ण हरी. तर प्रेम प्रेम केक म्हणतात ऑफिसल आपली काय समजत नाही मला, पुढं कमेंट टाका. तर जयताई म्हणतात नमस्कार दादा. हो नमस्कार नमस्कार जयताई. तर खूप वाईट घडलं हो, एकदम खूप काय वाईट घडलं जयताई, काय करणार सांगा. तर काय पुढचं काय अहो त्या दु त्या कुटुंबाला काय सांगा पुढे कसं आता सकाळ आता दादानी सकाळ उठले आणि नंतर काय पुढलं माहीत होतं सांगा. तर एवढे दुःखाचा डोंगर काय सांगणार. तर नीतीच्या पुढे जाऊ शकत नाही. तर देवाचा खेळ कोणाला कळला नाही, कळला नाही म्हणून तर दादानं ताईनं एकदम फ्रेश राहा. रामकृष्णारी ते खूप वाईट घडलं हो. जय सीताई तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शिवमर्जी, जय हेल्या. तर कशा चहा घेतला का सांगा तुमच्या तालुक्याचे? हो बरोबर आहे ना, त्या तालुक्याचे गेले काय करणार काय करणार सांगा. तर जयसाई तुमचं कोणचा तालुका? तर बरोबर आहे, पे रडतात काय सगळा महाराष्ट्र देश रडतो, काय करणार, लई वाईट झालं हो जयताई, एकदम वाईट वाट झालं की मला आता सुद्धा मी लाईव्ह घ्यायची इच्छा नव्हती, कारण का मला सकाळपासून सगळे नव्हतं. तर म्हणलं चला काल पण नाही आणि आज तर मन थोडं मोकळं, हृदय थोडं मोकळं करूया. तर असं वाईट घटना घडली, काय करणार बघा. ते झालं लाईक केलं सगळ्यांनी. तर आले भाऊसाहेब भाऊ भाऊसाहेब भाऊ तुम्हाला मानाचा मुजरा. खरं जय शिवराय, जय शंभर, जय जय हिल्या. कशा आहेत सांगा, चहा घेतला का? तर भाऊसाहेब भाऊ पण संध्याकाळी आपल्या दा त्याला भाऊ काय करणार. नीताताई दादा कधी अशी वेळ कोणा येऊ यायला काय भरोसा नाही, म्हणून जेव्हा कधी वेळ आहे तोपर्यंत सगळ्यांसोबत छान बोला. हो नीताई एक नंबर, असाच मी सगळ्यांना बोलतोय, तुम्ही सगळ्यांना बोला. तर कारण का अहो वेळ कोणावर येऊ शकत नाही, अहो आपल्या हातात आहे ते पण ते तर आपण करू शकतो ना, बरोबर आहे ताई. आपल्या हातात आहे ते तर करू शकतो ना. तर एकदम आराममध्ये राहा. रामकृष्ण हरी. आम्ही लाईव्ह चालू केलं पण सगळ्यांना मी सांगतो ती आज, आणि मी काय एवढं सांगाय काही संत नाही बरं का, तर असं ते माझ्या मनात सांगतो. तर आमचे मी शेतकरी आलेत बघा, हो नऊ नंबर लाईक, धन्यवाद मी शेतकरी. तर रामकृष्ण हरी तुमचं नाव माझ्या लक्षात राहत नाही बरं का, कसे आहेत सांगा. तर <clears throat> आपल्या दादाला सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली व्हाव्या बरं का. तर कसे आहे सांगा, चहा पाणी झालं का मी शेतकरी? तुम्ही आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. रामकृष्ण हरी. तर मी शेतकरी बाबा बघा, तुम्ही कमेंट भारी टाकता आणि मस्त आम्ही लाईव्हवर येतो आणि तुम्ही एकमेकांना सपोर्ट करता. तर आज जरा असं सगळेच आपण नाराज आहोत, तर लाईव्ह घ्यायची इच्छा नव्हती बरं का. तर प्लीज सगळे आहेत बघा. तर मी लाईव्हवरती आज बघितलं आहे आणि आमची मिसेस लाईव्हवर जात होती, मी पण कोणाकोणा लाईव्हवरती वेळ भेटला मी जात होतो. तर कोणी सुद्धा असे म्हणजे एक साथ सगळ्यांनी असं मला दिसलं नाही बघा भाऊपूर्ण श्रद्धांजली. अरे अहो सॉरी बरं का हो, श्रद्धांजली व्हावं तर आपण काय करू शकत नाही अहो, पण आहे ना अहो श्रद्धांजली ही व्हायला पाहिजे, हृदयाचा काय वापर करायला सांगा. तर लाईव्हवरती मला दिसलं नाही बघा सगळ्यांनी एकदम साथ. तर आता मी बोललो सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली घातली बरं का. तर कारण का असं काय करायचं अहो, एकमेकांच्या दुःखात सामील व्हायला पाहिजे, तर होऊन तर काय करणार. तर नीतीचा खेळ कोण सांगू शकत नाही. तर <clears throat> आता पुढची कमेंट वाचू. हो मी शेतकरी भाऊ तुमचं नाव माझ्या लक्षात नाही, सॉरी बरं का. तर <clears throat> आता आले बघा आणि रामकृष्ण हरी माऊली. हो अनिकेत भाऊ, तर रामकृष्ण हरी खरंच तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभर, जय जय हिल्या. कशात मस्त का? तर अनिकेत भाऊ आज खरंच आम्ही नाराज होतो बरं का, घ्यायची माझी इच्छा नव्हती, काल पण लाईव्ह नव्हती. तर चहा झाला का सांगा प्लीज. रामकृष्ण हरी तर सांगा. तर आता सबस्क्राईब करा. हो कोण आहेत? हो कमेंट टाका खाली अनिकेत भाऊ, तर प्लीज कमेंट टाका बरं का.
चहा झाला का सांगा. आणि दुर्देव भाऊ मोरे, तर सबस्क्राईब करा. हो दुर्देव भाऊ, एकमेकाला सपोर्ट करा. दुर्देव भाऊ आमच्या व्हिडिओवरती कमेंट टाका, एकमेकाला जॉईन करू. दुर्देव भाऊ तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शंभूराजे. आणि कोण आहे तर दुर्वा, हां दुर्वा आहेत का? तर दुर्वा म्हणतात तर तर तिथं तसं दिसतंय. तर तुम्हाला सपोर्ट करू बरं का. तर एकमेकाला सपोर्ट करू, तुम्ही कमेंट टाका दुर्वा भाऊ. तर रामकृष्ण हरी. तर पुढची कमेंट चहा झाला का सांगा. रामकृष्ण हरी. हो रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी शेतकरी भाऊ. तर सैनिकाचा जय जयकार, जय जयकार. बरोबर, शेतकरी जय जयकार. तर thank you, thank you मनापासून. मी शेतकरी मनापासून आभार तुमचं. तर शिष्यवृत्ती खाली कमेंट करा. तर आमच्या हा सगळ्यांना आयडीला निळा कलर का करा, कारण की आम्हाला सबस्क्राईब केले जाईल. हो बरोबर आहे. तर मला ते कसं नाही कलर म्हणजे मला कलरच देता येत नाही अजून. मी एक नवीन आहे बरं का दुर्वाभाऊ मोरे, मी एक नवीन आहे, एक साधा शेतकरी आहे आणि माझी शाळा सोडली जात नाही. सगळे आमच्या पी टू फॅमिलीला माहीत आहे भाऊ, तुम्ही नवीन आहात तर आमच्यात थांबा तुम्ही. तर सगळे एकमेक मिक्स व्हा. तुम्ही कुठून बोलताय, मी सांगोल तर कोण बोलतोय. तर दुर्वाभाऊ तुम्ही बी आम्हाला सांगा तुमचं लोकेशन. एकमेकात आमच्या मिक्स व्हा सगळे. आमची यूट्यूब फॅमिली चांगली आहे प्लीज. आणि मस्त एकमेकाला सपोर्ट करतील. मी एकटं सपोर्ट करेन किती होणार सांगा. तर सगळे सपोर्ट करायला सांगतो. तर बाबा सांगा तुमचं लोकेशन आम्हाला बोला सगळेजण. शेतकरी भाऊ, शेतकऱ्यांना जय जयकार, जय जयकार, धन्यवाद. मी शेतकरी मृत काका, तुमचं पूर्ण व्हिडिओ खूप छान होता आणि संध्याकाळच्या टायमिंगला का की तुम्ही खूप गोड दिसत आहे. हो तर अमृताई तुम्ही टाकलं ना, भारी वाटलं बरं का अमृताई. तर असंच आम्हाला वाटत होतं सगळ्यांना आल्या यात्रा मोठी होती बघा अमृताई, कारण का आपली ती घटना घडली होती का, त्यामुळं आम्ही अगोदर गेलो नाही. एकदम यात्रा संपली फुटली त्या टायमाला आम्ही गेलतो. तर मस्त आमचे तर भारी आम्ही व्हिडिओ काढले होते असे रामकृष्ण हरी. तर तुम्ही आमच्या व्हिडिओला दाद दिल्याबद्दल अमृताई तुमचं खूप खूप आभार. आणि तुम्ही तुमचा मला ची सदैव सदैव पाठिंबा आहे आणि तुम्हालाही पाठिंबा राहील. तर अमृताई असंच हो <coughs> कमेंट करा आणि सगळ्यांना एकमेकाला सपोर्ट करू. शेतकरी ओ शेतकरी ओके धन्यवाद. मी शेतकरी तर thank you तुमचं मनापासून thank you. Ramakrishna Hari सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर प्लीज करा. नंदकुमार भाऊ दहा नंबर लाईक केले, धन्यवाद नंदकुमार भाऊ. तर प्लीज सगळ्यांनी डबल टच लाईक करा. तर नंदकुमार भाऊ तुम्हाला खरंच मनाचा मुद्रा जय श्रीराम, जय शंभर, जय अहिल्या कसे आहेत. तर नंदकुमार भाऊ मला सुद्धा आज इच्छा नव्हती बरं का अशी, तर फ्रेश व्हायला तर मला मन राहावं तर कसं ग बसून मी चालणार, तर नर सगळे आपण नाराज आहोत, काय करणार सांगा. तर कसे आहे तुमचं जेवण, जर चहा असेल तर कसे चहा झाला का सांगा नंदकुमार भाऊ. हो तुम्ही सपोर्ट रोज येऊन करता, भारी वाटते. मी शेतकरी धन्यवाद, धन्यवाद तुमचं मी शेतकरी. <clears throat> तर खरंच तुमचं मनापासून आभार. हो <clears throat> ध्रुव मोरे हाय म्हणतात, हाय ध्रुव मोरे हाय. मला आज लाईव्ह घे घ्यायची इच्छा नाही दादा, खूप वाटेल. हो तर काय करणार, मला सुद्धा इच्छाच नव्हती बरं का घ्यायची. तर काल पण घेतली होती, आज मग घरी बसून बी मला म्हटलं थोडं असं मन मोकळं करू, एकदम नाराजमध्ये बसलो होतो. तर काय करणार सांगा, इच्छा होत नव्हती. तर <clears throat> काय करणार सांगा. मी माळे धाराशिवकर. हो धाराशिवकर का, तर बरोबर आहे. तर काय करणार सांगा. नेता काय म्हणतात, नमस्कार शेतकरी दादा. तर नमस्कार नमस्कार. त्यांना करताय तर शेतकऱ्यांना नमस्कार करा आमच्या नेत्याला. तर आता तयारी बघा दादासाहेब रामकृष्ण हरी अकरा नंबर लाईक डन वावर मी घरी आहे. ओके धन्यवाद. तर तुम्ही लाईक केल्याबद्दल खूप खूप आभार. तर <clears throat> like सांगा.
तुमची तब्येत कशी आहे? एकदम ठीक आहात का? एकदम सेफ आहात का? तर आपण अजून भरपूर चर्चा करणार आहोत नंतर पण सुनीताई, तर आपल्या जास्त वेळ चर्चा करायला भेटली नाही. तर रामकृष्ण हरी. तर कसे आहे सांगा तुम्ही आता, तब्येत कशी सांगा सुनीताई तुमची, कमेंट टाका. तर मस्त आहे, कमेंटमध्ये मला सांगा, त्यानंतर मी तुम्हाला भरपूर बोलणार आहे. कल्पनाताई हो, कल्पनाताई का? कल्पनाताई तुम्हाला खरंच मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभर, जय जयल्या. कसे आहेत कल्पनाताई? मस्त. तर <clears throat> भारी वाटलं ताई येऊन. तुमचा चहा झाला का? तर आल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. तर असेच एकमेकाला सपोर्ट करू आणि सगळ्यांनी बरं का आपलं भरपूर वाईट झालं बघा आपल्या महाराष्ट्राचं काय पूर्ण एकदम देशाला सो सगळ्यांचं असं एकदम दुःखाचा डोंगर सु झालेला आहे. तर काय करणार, त्याला विलाज नाही. तर असंच दुःख भरपूर आले. तर रामकृष्ण हरी. तर देवाज भाऊ हो, देवाज भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक केलं देवाज भाऊ, तुमचं खूप खूप आभार. कसे आहे तुमचं सांगा, चहा चहा पाणी जरा का? देवाज भाऊ तुम्ही सांगा तुमची कशी आहे तब्येत आणि तुम्ही आमच्या व्हिडिओवरती येऊन आम्हाला एवढं सपोर्ट करता. तर देवाज भाऊ तुमचं खूप खूप आभार, मनापासून आभार. चहा झाला का? तुमची तब्येत कशी आहे सांगा. <clears throat> तर कल्पनाताई म्हणतात रांग रांग काय असं रांग रांग पडले कल्पनाताई, परत टाका कमेंट. इथे वेगळी दे. अनंतकुमार भाऊ राधे राधे म्हणते, राम हां राम राम म्हणतात. तर राम राम भाऊ म्हणतात राम राम. तर आता आलेत बघा हो. तर रमेश भाऊ आलेत. रमेश भाऊ तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शिवराय, जय लिया. कसे आहेत रमेश भाऊ? मस्त. आमच्या लाईव्हला तुम्ही भेट दिली, भारी वाटलं. तर काय करणार, आमचे लाईव्ह सगळे यूट्यूब म्हणजे थोडे आज नाराज आहेत आपले, काय भाऊ सांगा तुला. तर रमेश भाऊ सांगा तुमचा चहा झाला का? कसे आहेत तुम्ही? तर असेल तर सॉरी बरं का, प्लीज तुमचं लोकेशन सांगा. मी पंढरपूर सांगोला तालुका आहे. तर लाईक सबस्क्राईब करून घ्या रमेश भाऊ, तुम्ही नवीन असाल तर बरं का, कारण का डी बी तुम्ही बदलला का मला समज नाही काय. बघा चहा झाला का? आमची लाईव्ह कशी आवडली का सांगा प्लीज, कारण का आज पण मी नरो सगळ्याला माहिती आहे मी भरपूर बोलतो. तर कल्पनाताई भैया तुम्ही ते मला परत का केले नाहीच, काय रिटर्न केलं नाही का कल्पनाताई? कल्पनाताई रिटर्न केलं नाही का प्लीज? तर रामकृष्ण हरी. तर कल्पनाताई आमचं एक दुसरी आयडिया बरं का लाईव्हवरती आहेत आता. तर प्लीज कल्पनाताई तुम्ही म्हणताय ती तुम्हाला तिथून शाया आजार आहे लगेच तुम्हाला सपोर्ट येईल बरं का. कल्पनाताई प्लीज तुम्ही बघा, तर लाईव्हवर असतील तुम्हाला सपोर्ट लगेच, तुम्ही मेसेज वाचा. रमेश भाऊ चौदा नंबर लाईक केलं. रमेश भाऊ तुमचा मनापासून आभार. रामकृष्ण हरी. तर मस्त सगळे. तर प्लीज खाली शिष्यवृत्ती या, खाली कमेंट करा. संताई म्हणतात बाहुराया दायवरच्या सगळ्या दादा आणि ताई ज्यांच्याकडून अजित पवार दादा अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. हो ताई, तर मी मग आलेला तुम्ही होता का? तर सगळ्यांनी आम्ही थांबून एक मिनिट थांबून भावपूर्ण श्रद्धांजली सगळ्यांनी केले, सगळ्यांनी हात जोडून आणि भावपूर्ण सगळ्यांनी कमेंट टाकल्या. तर काय करणार सांगा सुनीताई, तुम्ही होऊन केलता तर तर समजलं सगळं झालं की सोशल मीडिया सगळे समजलं काय रामकृष्ण हरी. तर विलाज नाही, तर काय करणार. तर कल्पनाताई म्हणतात सोळा नंबर लाईक धन्यवाद. तर ओ कल्पनाताई प्लीज कमेंट परत घेऊ नका, तुम्ही रिटर्न केलं नाही म्हणता का? तर मी नंतर बघतो आणि <coughs> रिटर्न रिटर्न म्हटलं ना कल्पनाताई तुम्ही सांगा मला. तर प्लीज कमी कमेंट मागे घेऊ नका कल्पनाताई. तर रामकृष्ण हरी. कल्पनाताई सांगा कसे आहेत तुम्ही?
तर आता हा आमच्या ताईला हां भाऊराय तब्येत एकदम ठीक आहे. हो, असू दे ना आमच्या ताई, त्यासाठीच मी हे बघ बरं का. तर एकदम ठीक आणि आराम करा असून ताई, टेन्शन घेऊन का, एकदम आराम करा. रामकृष्ण हरी. तर मोनाली ताई, मोनाली ताई खरंच तुम्हाला मना समजरा. जय शिवराय, जय शिवमरे, जय कसे आहेत मोनाली ताई? मस्त ना? तर मोनाली ताई आलीत, भारी वाटलं बघा ताई. तर ताई सगळे तुम्ही आता अगोदर होता का तुम्ही? तर आम्ही भावपूर्ण संदेश सगळ्या आमची युट्यूब फॅमिलीने थांबली. आम्ही म्हटलं कमेंट सगळ्यांनी थांबवा, कमेंट टाकली भावपूर्ण संदेश. तर काय करा म्हणून ताई, एकदम एकदम मग काय सगळे एकदम असं अंगावर काटा आला की सकाळ असं असं समजलं. ओके ती आणि दादा नाहीत, सगळं सगळे सोबत पाच सहा जण आहेत. तर काही विलाज नाही. झालं का चहा म्हणतात? हो म्हणाल ते चहा झाला. तर तुमचा झाला का? कारण का तुम्हाला सांगू का, प्लीज सगळ्यांनी एकदा चहाच मी घेतलेलं नाही, तर काही इच्छाच नव्हती आणि चहा पीच असं म्हणजे असं हेच झालं बरं का, काळीच असं हेच झालं. तर रामकृष्णारी. तर मोनाली ताई सांगा चहा पाठवा, मी प्यायला नाही प्लीज. आणि तुम्ही कसे सांगा. कल्पनाताई सर्वजण माझ्यासोबत या. हो तर रामकृष्णारी. तर सगळे आमच्या कल्पनाताईला सपोर्ट करा सगळ्यांनी. सुनीता कुमार दादा क्रांतिकारी जय भीम, जय काय जय शिवराय. काय चाललंय, जेवण झालं का भाऊराया? तर सांगा. तर सुनीताई काय म्हणतात तुम्हाला, मला म्हटलं का? तर मी चहा पिऊन आलोय, म्हणजे काय सांगू तुम्हाला. तर रामकृष्ण हरी नंदकुमार भाऊ, तर नमस्कार नमस्कार म्हणतात नंदकुमार भाऊ पण संदेश आली दादाला पुन्हा. तर काय करणार. तर कल्पनाताई सपोर्टिंग असे धन्यवाद, कल्पना सपोर्टिंग असे धन्यवाद. तर मोनाली ओ मोनाली ताई काय म्हणतात, लाईक केलं धन्यवाद. मोनाली ताई थांबा ना, तुम्ही मत बोलता आम्हाला आम्हाला आज जर आम्ही सगळे आपण नर्वस आहात तर असे सगळे युट्यूब फॅमिली थांबा ना, असे गप्पा मारा काय काय असं. तर रामकृष्ण हरी काय करायचं सांगा. तर मोनाली ताई लाईक केलं धन्यवाद. तर युक्त चेंडू नाईक काय म्हणतात समजलं आहे मला. कल्पनाताई भाऊ सर सोबत येण्यास सांगा. हो कल्पनाताई येते येता रामकृष्ण हरी. तर <clears throat> कल्पनाताई तर तुम्ही म्हणता मी सपोर्ट केला नाही, असं नाही होतं, मी सपोर्ट करतोय. तर शिष्यवृत्ती सगळे आहेत बरं का आमच्या कल्पनाताईंना प्लीज कल्पनाताई या निमित्तानं आमच्या व्हिडिओवरती कमेंट टाका, तुम्ही व्हिडिओवरती कमेंट टाका प्लीज. आणि शिष्यवृत्ती आठ नऊ जण आहेत, प्लीज आमच्या कल्पना आहे त्यांना कमेंट टाकली तर बघा सगळे जाऊन आणि आमच्या ताईंना सपोर्ट करा. मी सगळ्यांना सपोर्ट करणार का नाही सांगा प्लीज. तर एकमेकाला आपण सपोर्ट करू असं रामकृष्ण हरी. तर म्हणाल ते म्हणतात कल्पनाताई तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला करील सपोर्ट सकाळी. हो तर बघा कल्पनाताई तुम्ही टेन्शन घेऊ नका हो, तुम्ही लाईव्हवरती तिथं जाऊन आता कमेंट टाका. आमचे ताई सगळे मस्त भारी बघा आमचे मोनाताई सो सगळ्यांना मोनाताई सांगा सगळ्यांना. तर कल्पनाताई तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला करील सपोर्ट सकाळी. तर चेंडू नाही म्हणतात काही समज नाही भाऊ. तर कल्पनाताई काय म्हणतात ठीक आहे ओके. काय म्हणतात मोनालस मध्ये होतो, मला ते आवडले. ओके धन्यवाद. तर कृष्णहरी.
प्लीज सॉरी बरं का. आता परत कमेंट वाचतोय बरं का. आता हे झालं नाही का, कमेंट अडक नाही का? प्लीज सगळ्यांनी कमेंट टाका. अडकले काय मला बघू दे प्लीज. रामकृष्ण हरी. तर कमेंट फोन आले असं प्रॉब्लेम होतो, काय करणार सांगा. <clears throat> तर यांचे म्हणाले ते म्हणतात कल्पना दिदी मी अजून आज जगायला सुरुवात केली नाही, मी जीव घेतलेला नाही, माझ्यासाठी सगळं कमी आहे. तर काय म्हणलं तुम्हाला या कल्पना, मी जसून जगायला सुरुवात केली नाही, मी जीव माझ्यासाठी सगळं कमी आहे. काय म्हणत ते काय टाकलं. तर बालाजी भाऊ म्हणतात हे श्री गुरुदत्त दादा, हो श्री गुरुदत्त बालाजी भाऊ, श्री गुरुदत्त तुम्हाला मानाचा मुजरा. जय शिवराय, जय शंभर, जय जयल्या कसे आहेत? तर मस्त ना कमेंट अडकले मला बघू फोन आल्यामुळं, प्लीज कमेंट टाका. हो खूप मरू म्हणू नकोस. कल्पनाताई काय म्हणतात इकडे कृपया असं येते वेगळंच माय. आता मोना ते म्हणतात सोना दिदी मी अजून लाईव्ह सुरू केलेली नाही आहे, माझ्याकडे अजून खूप कमी लोक आहेत आणि मग तुम्ही कोणाच्या लाईव्हला गेलात सांगा. तर सांगा कोणाचा म्हणाल ते तुमचं किती सबस्क्राईब सांगा प्लीज. अहो मला सांगा ना किती कमी आहेत, आपण वाढवून घेऊ लगेच आमच्या सगळ्या फॅमिलीला सांगून. कल्पनाताई म्हणतात बो दुसरी मोना असेल. हो दुसरी मोना असेल, बरोबर आहे. तर अनिल भाऊ, तर अनिल भाऊ तुम्हाला मानाचा मुद्रा, जय शिवराय, जय शंभरजी जयल्या. तर सांगा पुण्यात कसं वातावरण आहे? एकदम एका सगळ्या महाराष्ट्रात वातावरण झालं आहे अनिल भाऊ. तर आपल्या दादाला खरंच तर तर रामकृष्ण हरी. तर मोनाताई दिदी तर सांगा मोनाताई तुम्हाला कितीच आहे तुमची? दुसरी मोला असेल. अनिल भाऊ तुमचं मना कृष्ण हरी. अनिल भाऊ ओम नम शिवाय माऊली, ओम माऊली. तर एरकोड एरकोड जय मल्हार अनिल. तर एरकोड एरकोड जय मल्हार अनिल भाऊ तुम्ही सपोर्ट केला तर कल्पना सपोर्ट सपोर्ट मेसेज कल्पना ताई सपोर्ट करायला सांगताय आणि सपोर्ट करायला सांगताय आणि तुम्हीच थांबत नाही, सगळे एकमेकाला सपोर्ट करू. कल्पना प्लीज थांबा ना. तर सगळे शिष्य माऊली प्लीज खाली येऊन माऊली कमेंट करा. दादा मी तशी कमेंट टाकली नाही, तुमच्या मोबाईलमध्ये काहीतरी वेगळंच टायपिंग होत आहे, माझे कमी आहेत, मी अजून लाईव्ह घेत नाही असं बोलली होती मी. हो बरोबर आहे मोनाताई, मोनाताई मला माहीत आहे माझे. आणि कसं होते मोनाताई, आमच्या तुमच्या वहिनीच्या यात बरोबर पडते, माझ्या हे होत नाही. तर मोनाताई मी समजून घेते, तुम्ही वेगळी कमेंट. तर रामकृष्ण हरी शेवटी सगळे रोटिंग तुटले का? तर कमेंट टाका आहेत का शेवटी एक काही समजं नाही. ताई एकोणीस नंबर वरून लाईक केलं हो हो डाबावर आहे. हो संताई केलं ना, तर thank you thank you संताई, तुमचं मनापासून आभार. तुम्ही डबल लाईक केलं तर धन्यवाद. कल्पनाताई सपोर्टिंग मेसेज. म्हणून ताई म्हणतात दादा माझं सब एकशे पाच आहे. हो बरोबर नाही, तुम्ही लाईव्ह काय घेऊ शकत नाही मग म्हणून ताई प्लीज सांगा ना, लाईव्ह काय घेऊ शकत नाही म्हणून ताई, तर तुम्ही लाईव्ह काय घेऊ शकत नाही मला तेवढं सांगा. तर श्रद्धाताई म्हणतात श्री अ श्रद्धा तुम्हाला मानाचा मुद्रा. जय शिवराय, जय शिवमर्जी, जय हरी. कसे आहेत? मस्त श्रद्धाई आम्हाला हात जोड नका बरं का. तर मस्त तुमचं चहा झाला का, कसं आहे सांगा. सगळे आपण आपण महाराष्ट्र सगळं आज थोडा दुःखद आहे घटना, एक मोठी दुःखद घडली आहे श्रद्धाताई, काय करणार विलाज नाही त्या गोष्टीला. कसे आहे सांगा, तुमचा चहा झाला का, कसे आहेत तुम्ही? आणि तुम्हाला खरंच मानाचा मुद्रा श्रद्धाई, तुम्ही आल्याबद्दल खूप भारी वाटलं. तर श्रद्धाई तुम्ही एकदम थोर मंडळी आमचे, एकदम वयानं भरपूर आणि थोर थोर मंडळी. तर श्रद्धाई तुम्ही आलात तर भारी वाटलं. चहा झाला का? लाईक केला. श्रद्धाई तुम्ही थांबा ना लाईव्हवरती, कमेंट करा असेच. तर माऊली या प्लीज खाली कमेंट करा. महाराष्ट्र मुख्यमंत्री अजितदादा यांना भरपूर श्रद्धांजली. मी ज्यांच्या आत्मा शांती म्हणून ईश्वरची प्रार्थना. हो बरोबर आहे. तर अनिल भाऊ काय करणार तर तुम्ही बरोबर <clears throat> श्रद्धांजली वाहिली तर विलाज नाही कोणाचा, काय करणार. रामकृष्ण हरी. तर शिष्यवृत्ती माऊली प्लीज या ना खाली. का कमेंट अडकलेत समजा नाही. फोन आलते दोन बरं का, दोन फोन आलते त्यामुळं कमेंट अडकलेत का प्लीज कमेंट टाका, नाहीतर फोन नंतर रिस्टार्ट करतो मी. अनिल भाऊ श्रद्धाताई प्लीज टाका. अजून सुनीलताई आहे का तुम्ही? कमेंट टाका. कमेंट येत नाही ते का? तर फोन दोन येऊन गेले त्यामुळं असे फोन कमेंट अडकतात. तर प्लीज एक कमेंट टाका. सुनीता येत, श्रद्धाताई येत, चॅनल भाऊ आहेत का? प्लीज कमेंट टाका. तर नाहीतर मग आम्ही फोन रिस्टार्ट करतो, त्यामुळं कमेंट अडकतात. रामकृष्ण हरी. मी निकम बोलणार तुम्हाला ऐकायचं नाही असं होऊ नये. तर या कमेंट टाका. तर एक मिनिट आपण बघू, नाहीतर मग आपण फोन रिस्टार्ट करू, नंतर लाईव्ह घेऊ. तर असे कमेंट माझा भरपूर वेळ फोन आल्यानंतर अडकतात. तर रामकृष्ण हरी सगळ्यांना. तर सगळ्यांना या प्लीज कमेंट टाका, नाहीतर मी फोन रिस्टार्ट करतो, कारण का फोनच आमचे कमेंट अडकले मला वाटतं असं, कारण का माऊली सगळे आठ जण शिष्यवृत्ती आहेत. तर प्लीज खाली येऊन कमेंट करा माऊली प्लीज. तर कमेंट होत नाहीत, कमेंट अडकल्या. प्लीज मी काय करतो, बंद करून चालू करतो. तुम्हाला आवाज येतो का नाही काय माहीत नाही बरं का माऊलीनं, आवाज येत नाही असं वाटते. तर मी कमेंट येत नाहीत तर बंद करतो लाईव्ह आणि तो ठीक आहे, ओके. कमेंट बंद करून चालू करतो मी, लाईव्ह बंद करून चालू करतो, म्हणजे कमेंट येतील नंतर.